नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे turiche बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा आवक आलेली एक हजार दोनशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पस्तीस रुपये. बाजार समिती देवणी आवक आलेली एकवीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार शंभर रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये. बाजार समिती हिंगोली जात आहे गज्जर, आवक आलेली सातशे पन्नास क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे चाळीस रुपये. बाजार समिती लातूर जात आहे लाल, आवक आलेली चार हजार चारशे एकोणचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे अठ्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे सत्तर रुपये. बाजार समिती मुखेड जात आहे लाल, आवक आलेली सतरा क्विंटलची, किमान दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती पाथर्डी जात आहे नंबर एक, आवक आलेली साठ क्विंटलची, किमान दर आहे सात हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये. बाजार समिती जालना जात आहे पांढरा, आवक आलेली एक हजार सातशे चौतीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे नव्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.